कॉलेजचा पहिला दिवस, फुलदुल्ला राडा हवाच. काय खरं नाही आता. कोणला का वर्गात जाऊ का नको, जरा थांबतोच, भ्या पण वाटतंय आणि अजून वेळ पण हाय. तवर बघतो की बाहेर भेटतंय का कोण ह्या फुलाची.
अरे काय फुलबिल.
ए
ए यार थांब थांब, त्या शितलील निरोप दिलाय का?
दिलाय की निरोप, येते म्हणल्या कॉलेजच्या बॅगेटला.
बरं येऊन दे तिला. ती आली का नाही असा चापटवतो का नाही तिला, तिच्या नाका तोंडातून धुरच काढतो.
अरे तू काय चापटावतोस? मी काल त्या प्रीतीला कॅफेमध्ये अशी चापटल्या की नाही काय सांगूच नकोस.
का रे?
अरे त्यांचा नुसता डोसक्याला ताप आहे, लई लाड केलं की ना डोसक्यावर चढते ती.
ए मागून आली काय?
माऊली, अरे का बितारलायस? हा शाळेमध्ये पण टापटीप आणि कॉलेजच्या पहिल्या दिवशी पण टापटीप. हा माऊली, गुलाबाची फुलं. हा? माऊली, दिसली की नाही का चांगली पोरगी? भेटली की नाही गुलाबाली? हा हा,
अरे राहुल्या, अरे कशी भेटल? शाळेत बिकून नाही भेटली आणि इथं तरी कशी भेटल?
हा. बरोबर आहे.
ही गोट्या, तुला बोलू नको, तुला दोन असल्यागत गर्लफ्रेंड. राहुल्या हात काढ, तुला एक सांगायचं आहे.
का?
हात खाली घे. लगा हे कॉलेज लय बाद वड्याच आहे.
ए राहुल्या, चल लागा.
ए, काय आले?
अरे पहिल्या दिवशी असलं बादगाड बोलते.
अरे ऐक तरी काय म्हणते ती. का रे माऊली, असं का म्हणतोय?
लगा मी आत्ता उभं राहिलेलो, माझ्या पोराने खोड काढली ती काढली आणि पुढे जाऊन काय म्हणली माहिती का?
काय?
एका पोरगीला तू गेल्या म्हणली, एका पोरगीला चापटवायला निघाली ती.
काय एका पोरगीला चापटवायला?
ए हळू बोल की.
अरे पण तुला काय होतंय?
मला काय होतंय ती ऐकतेली आणि लावा लाव्या करतोय म्हणून मला कापड फाटोस्तोवर हाणतेली.
ए राहुल्या, त्या माऊल्याचं काय ऐकतेस? तिकडं बघ की.
तिकडे काय?
अरे बघ की तरी.
उतरा की. हाय, तोंडाकडे काय बघतेस? उतर की.
कर.
का र? एकतर रॉंग साईडनं गाडी घालायला लावल्यास. कॉलेजमध्ये आलोय की आता, आणि का र? उतरा फुकट्या.
ए लागा डोऱ्या, फुकटं काय म्हणतोयस?
मग या पन्नास रुपये मागेलं पेट्रोल टाकाय तर नाही ते म्हणलाच. शेड म्हणू का तुला र?
नव्हतेच की मग आईनं दिले नाही तुम्ही.
दिलं नाही ते.
अरे लागा डोऱ्या, ही बघ की सगळ्या गाड्याचे तोंड आपल्याकडे आहेत आणि आपलं कुठं आहे? त्यांच्याकडे आहे. ही गोळ झाला की रे. लागा डोऱ्या, आपली गाडी फिरू.
कर.
अरे मग अशी शिपाई बघितलं नाही होती आपल्याला, अशी गाडी बघितली तर आपल्याला येऊन तासायची नाही होती.
मग या वया असतात कोऱ्या आणि आपल्याला म्हणतात डोऱ्या.
बस.
एकदा का आपण आपलं तोंड पुढं केलं की आपलं तोंड मागं फिरत नाही. त्यामुळं आपल्या गाडीचं तोंड फिरणार नाही. ही जी गाडी दिसते त्यांची तोंड तिकडं फिरवायची.
ए लागा डोऱ्या, डोक्यावर पडलास होय. किती गाड्या आहेत बघितलं, आपल्याला काय तसलं जमणार नाही.
काय म्हणलास?
फिरवतो की.
एक काम कर, पहिली तीच गाडी उचल.
अरे पण डोऱ्या लोक आहे.
लॉग आहे. अरे दे की कचका जोरात दे, मोड मोड दे.
होय का?
ए ए, काय करायला लागलास
काय नाही, गाडी बघत होतो.
इकडे? कशाला हँडल फिरवत जा? हा, एका कान पाडत खाली पाडेन तुला.
ऐ, खाकी कपडे घातले मग काय पोलीस समजायला लागलाय स्वतःला? ए गपे, असलंच नाही असं सांगायला लागतं. कुठं बाय माहित आहे का तुम्हाला? कुठं बाय कुणाचं कॉलेज आहे? आपल्या पप्पाचं कॉलेज आहे, कळलं का?
म्हणजे तुझ्या बाचं कॉलेज आहे.
पप्पा म्हणायचं
ती पप्पा बिप्पा आहे ना ती घरी. या कॉलेजचा शिपाई आहे मी.
डोऱ्या, तुला सांगू तिथं शिपाई आई
म्हणजे तुला माहित होतं?
कपड्यावरून कळून होय.
मला मारायला सांगणार भैर
ए त्याला मारू नको, आणि गाडी घे आणि फिरून आणून तसं उन्हात लाव.
का व?
का म्हणजे एक तर रॉंग साईडमधनं गाठल्यास आणि का बरं विचारतोय? काढ गाडी.
मग घ्या काढ.
ए तू नाही, तू काढायची गाडी.
काढतोय ना हो काय हो?
काढ लवकर पाटकीना. एक तर बापाने दहा वेळा विचार केला असेल गाडी देताना, आणि मी जास्त करतोय. काढ लवकर, काढ लवकर गाडी.
सच्या, कॉलेज चालू तर झालं पण आईसारखं काय मजा येणार का?
का रे?
अरे का रे म्हणजे जसं पाहिजे तसं ऍडमिशनच नाही यावर्षी, काय करणार?
होय लागा.
चला क्लासरूममध्ये.
अरे थांब, क्लासरूममध्ये काय करायचं आहे आधी सांगते, शिकलेली चापाटलीस का नाही? हा.
अरे कसला चापटवतोय, लय गोडीत बोलायला लागली. जाऊन दे म्हणलं, दिला विषय सोडून.
अरे लागा कोण्या, तुझं असंच आहे, जाताना बॅटरी एकदम फुल आणि आता डिम.
अय थांबतोस का? का करू तुझी बॅटरी डिम? चला.
धीर्या, अरे हे कोण नवीन नवीन ऍडमिशन वाटतं.
ए थांब.
ए काय?
लईच ठुमकट मोरडत आल्यास की दाखवायला तुझी ब्युटी.
हं, होय, म्हणूनच तर माझं नाव आहे स्वीटी. ए चल, हवा आने दे, हट.
हे काय बघतोय?
काय बघतोय म्हणजे पोरी बघतोय.
कुठल्या पोरी?
कुठल्या पोरी म्हणजे सगळ्या पोरी.
अरे कॉलेजचा पहिला दिवस आहे, वर्ग बिर्ग शोध जा की, का पुरी बघतायस बी?
ए तुम्हाला नको शिकू.
हे नाही बोलतीस रे, कुठल्या गावचा आहे तू?
तुला काय करायचं आहे, मी कुठल्या गावचा असेन.
राहुल्या लयच वाढीव बोलतोय रे. ए लय वाढीव बोल नको, कळलं का तुला?
तुम्हाला नको शिकू, निघित नाही.
ए हात खाली करून बोल. आणि बघ, ह्यो आमचा वर्ग आहे, ह्या वर्गातल्या पुरीकडे बघताना दिसलास ना तुला दाखवतो.
असला म्हणजे काय झालं?
ए आपण कॉलेज शिकायला येतो, तुला जर माहित नसेल ना डोक्यात फिट कर.
शिकायचं तू शिक, आम्हाला नको शिकू, आम्ही पुरी बघा येतो.
ए
ए काय काय निघायचं बघ.
राहुल्या चल, कॉलेजचा पहिला दिवस आहे, उगा भांडणं करायला नको, चल.
पहिला दिवस आहे रे, नाहीतर तुला दाखवलं असतं.
निघ, मला शिकवायला. बघ रे, तुमच्यावर खाली पुरी पटवणार शब्द आहे आपला.
हे बघा, आजचा तुमचा कॉलेजचा हा पहिला दिवस असतो म्हणतो मी, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, कॉलेजमध्ये शिस्त म्हणजे शिस्त पाळायची बघा तुम्ही. ही काय तुमची शाळा नाही म्हणतो मी, हे कॉलेजमध्ये कडक असतं आमचं कॉलेज, कोणी दंगा करायचा नाही म्हणतो मी. मी सर हंबे आणि मी सर्वांना देतो बघा तंबे, काय समजलं का? आणि हे बघा, कुणीही आगळी वेगळी कपडे सुद्धा घालून यायचं नसतो म्हणतो मी. आणि ए पुरी, काय ग हे काय मेकअप रूम असतं का? एवढी पांढरी शिपूत कशाला झाली म्हणतो मी तो? चित्रपटाचं शूटिंग वगैरे वाटलं की काय ग? अगदी नॅचरली यायचंच बघ तो. आणि ए, ए तुला काय कळतं का नाही रे? हे काय love स्पॉट असतं का? ती गुलाबाची फुलं वगैरे कशाला आणलंस म्हणतो मी? आणि काय ग ते एवढे ओठ कशाला लाल केले म्हणतो मी? लिपस्टिक लावून इथे काही तर कॉलेजमध्ये पोरं असतात, असलं फालतूगिरी काय करायचं नाही म्हणतो मी. आणि ए, ते घोड्यासारखे केस कशाला वाढवले ते तू? त्याला जरा प्लेन हे असल्या कंग कंगव्यानं जरा प्लेन करायचं म्हणतो मी. हे असं कशाला करतो सा? हा ए, ए तू जरा उठून उभा राहा रे, तू जरा आमच्याकडलं दिसतं का रे? नाही म्हणजे तुझं केस बिस आकसाक ते उभं राहिलं बघा, आणि तू काळं पण दिसतस रे, म्हणून म्हणतो मी.
ओ सर, कुठं उभा आहे माहिती आहे का तुम्हाला? कुठं उभा आहे? वया असतात कोऱ्या आणि आपल्याला म्हणतात डोऱ्या.
डोऱ्या, हे डोऱ्या बिऱ्या असलं नाव आमच्याकडे नसतं रे. माझं कसं नाव आहे बघा, रायप्पा चन्नाप्पा हंबे. मोबाईल म्हणी हो का?
ओ सर, शिवी देऊ नका सांगतो तुम्हाला.
अरे मी शिवे कुठं दिले? कारण ती बरत्या ना ಇಲ್ಲ.
अरे कारंडी भरत्यानं म्हणजे कारंडी येतं का तुला? इल्ल नाही. हे हे इकडे ये तू, चला बाहेर जा म्हणतो मी. आणि काय रे झळका माडी दे
चहा
म्हणजे तू आंघोळ केलीस का? हे कसलं रे दिसतस तू का? दोन दिवस झाला तू आंघोळच केलेली नाहीस बघा. चला बाहेर उभा राहा तू, चला म्हणतो मी. हे बघा नजरा खाली करायची म्हणतो मी. नेना कोट्याला केव्हा गाड्या का, नेना कोट्याला केव्हा गाड्या का होगे. हे का गेलं म्हणतो मी? काय दोघांचं लगीन लावायचं म्हणतो मी? ए कुणी हसायचं नाही. कॉलेजचे शिस्त म्हणजे शिस्त. मी सर हंबे आणि प्रत्येकाला देतो बघा मी तांबे.
लगा डोऱ्या, आपण कुठं उभारलो रे?
कुठं?
अरे लगा तुझ्या बापाच्या कॉलेज.
ए पप्पा
पप्पा लगा त्या सरांनी सगळ्या पोरांपुरी समोर आपल्याला बाहेर काढले. लगा काय हाय का नाही वोट आपला इथे?
नाही नाही ढकललंय ना.
हे काय वोट नाही आपलं हे? लगा एवढं बापाचं कॉलेज आहे मोठं.
ए तुला दहा वेळा सांगितलं पप्पा म्हणायचं. वट बघायचं तुला, वट बघायचं आहे.
काय रे, इथे का थांबलायत?
इथं का थांबलाय? कोण विचारतंय मला? कोण विचारतंय? कुठं उभा आहे माहित आहे का? कुणाच कॉलेज आहे? कुणाचं आहे? आपल्या पप्पाचं.
अच्छा सर, बाहेर जो विद्यार्थी उभा आहे त्याच्या पप्पांचं कॉलेज आहे का हो हे?
काय हो मॅडम, त्या पोराला दोन दिवस आंघोळ केलेली नाही म्हणतो मी आणि तुम्ही त्याचं ऐकून बसलं म्हणतो का? जावा तुम्ही तासावरती जावा आणि त्याला भीतीला टेकून उभा करा म्हणा म्हणतो मी.
अरे लगा डोऱ्या मॅडम
हे मग घ्या, तुला कळत नाही सांगायचं. मॅडम, ते मंग्यानं पण काय सांगितलं नाही आणि आमच्या पप्पाने पण मला काय सांगितलं नाही. आणि तिथं चेष्टा जरा.
अहो मॅडम, ह्याची सवय हवी चेष्टा करायची. नवीन माणूस कोणी दिसला नाही की लगेच चेष्टा करायची चालू होते हो.
बरं, तुझी जर माझ्यासोबत चेष्टा करून झाली असेल ना, क्लास जाऊन अटेंड कर. ठीक आहे, जा जा. मूर्ख.
अरे मंग्या, ही मॅडम आहे असली.
ती सर कसं बोलतो तर मी सर हंबी देतो बघा सगळ्यांना तंबी.
अरे ती जाऊ दे रावल्या, त्या डोऱ्याला कसलं बोलत होतं तू आमच्यातला का रे? नारळाच्या जाळासारखी केस आहे तुझी आणि काळ पण दिसते की रे. <laughs> म्हणजे त्याला पण काळ म्हणते आणि स्वतःला पण काळ म्हणते.
स्वतःला पण काय म्हणतोय. अरे त्या पोरीला कसलं धुतलंय. तू इथं मेकअप करून आली की रे, का शूटिंगला आली का तू? कॉलेजला आली की रे कॉलेजला? आणि घोड्यासारखे केस तुझे कशाला करती रे असलं? काही म्हणला का राहुल्या, लय मजा आली आज.
होय अरे राहुल्या, आज एक वेगळीच मजा आली. म्हणजे वर्गात पण मजा आली आणि पुरी सगळं बोलणं ही
ए, कोणत्या पोरीसोबत बोलला? एखाद्या नवीन पोरीचं सांग. एखादी पोरी येऊन तुला बोलली का? बोलली का नवीन? किंवा तू बोलला का एखाद्या पोरीला? आणि मग काय बोलतोय?
गोट्या, तुझ्यात लय कुमकुम आहे रे. नवीन पोरीवर बोलायचं आहे तुला? हा
अरे राहुल्या, खुमखुमीचा विषय नाही रे. पण कसं असतं, कॉलेजचा पहिला दिवस म्हणजे एक आठवण असते रे. आता समज आपण मोठे झालो, पण तेव्हा बी आपल्याला काय आठवणार? आपल्याला कॉलेजच्या पहिल्या दिवशी ही ही पोरगी येऊन बोलली होती, ती एक आठवण अशी काळजात जपून राहते रे, जपून राहते.
गोट्या, म्हणजे तुला आठवणी तयार करायची त्या नवीन पोरीवर बोलायचं आहे. तर मग गोट्या, पोरी चालली त्या, जा बोल, जा जा, आठवणी तयार कर जा.
लगा राहुल्या, आपल्याला काय स्टँडर्ड बिंडर्ड आहे का नाही? एक स्टँडर्ड आहे आपल्याला.
चिक्क्या ह्याचा आणि स्टँडर्ड.
स्टँडर्ड. भावा ते बघ तुझं स्टँडर्ड.
सुहानी
ऐ,
काय
रस्त्याच्या मध्ये कशाला उभा राहिलास र?
ठीक आहे, हो पलीकड मध्ये कशाला उभं राहिलंय? हां आता
लय शाणा दिसतोस र.
होय राहुल्या पण मला असंच म्हणतो, जास्त नाही, थोडा शहाणा आहे. हां, कॉलेजमध्ये नवीन दिसतीस.
का तू जुना आहेस?
नाही नाही, आम्ही पण नवीनच आहे म्हणूनच विचारलं.
कितवीत आहेस?
तू कितवीत आहेस?
अकरावी आर्ट्स.
हम्म, बरोबर शुभतोयस. हा, चल हट, हवा आने दे.
लगा लायकी काढून गेली की नाही पुरगी?
आला का बोलली ना पण.
ए थांब, बंद कर गाडी, बंद कर. काय ग, तुला पलीकडे रस्ता दिसत नाही? एवढ्या कडेनं कसं इतिहास लागलं की.
राहुल्या तू सर माग, ही अशी नाही ऐकणार.
सॉरी.
ए ठीक आहे, गाडी नीट चालव, जावा.